गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. बघा, आज गुरुपौर्णिमा आहे. आपल्या भारतीय परंपरेमध्ये गुरुपौर्णिमेला फार महत्त्व आहे. गुरु म्हणजे काय? जो कधी लघु नाही आहे, मोठा आहे. सगळ्या ग्रहांमध्ये सुद्धा गुरु हा मोठा ग्रह आहे. गुरु म्हणजे मोठा, ज्याच्याकडून आपल्याला ज्ञान मिळतं. आपल्या जीवनामध्ये अनेक गोष्टी आपण शिकतो आणि त्या गोष्टी शिकून आपलं ज्ञान आपण आपल्यासाठी वापरतो, हस्तांतरित करतो, बरोबर? तुमचा पहिला गुरु तुमची आई आहे, वडील आहे, तुमच्या आजूबाजूचं वातावरण आहे, नंतर बालवाडीच्या बाई आहे, त्यानंतर तुम्ही शाळेत येतात पहिलीला, त्यावेळेस तुमचे गुरुजन हे तुम्हाला वर्गाप्रमाणे बदलत जातात. अनादिकालापासून गुरूंचं महत्त्व अत्यंत आहे. श्रीकृष्ण हा देवता म्हणून असून सुद्धा त्यांना लहानपणी सांदीपनी ऋषींच्या आश्रमात शिकायला टाकलं होतं आणि तिथं त्यांनी 64 कला शिकल्या आणि सांदीपनी ऋषींचा आशीर्वाद घेतला आणि नंतर आपल्या राजपाटाला सुरुवात केली. आपल्या शिवाजी महाराजांचे गुरु 38 होते. दादाजी कोंडदेव यांनी त्यांना राजपाटाचे धडे दिले. तर रामदास स्वामी यांनी आपला देश कसा व्यवस्थित आपला सांभाळावा परकीयांपासून, असे अनेक गुरु त्यांना मार्गदर्शन करत असत. पूर्वी राजे महाराजे नेहमी गुरूंनी दरबारात आल्यानंतर आपलं सिंहासन ते मोकळे करायचे, गुरूंना सिंहासन द्यायचे, कारण गुरु हे मोठे आहे आणि ते गुरूंच्या पायाजवळ असते. कुठलंही संकट आलं तर गुरु हा असा मित्र आहे की तो आपल्याला त्या संकटातून योग्य निर्णय देत असतो. मग गुरु कोणीही असू शकतो, आपल्यापेक्षा वयाने लहान असू शकतात, मोठे असू शकतात, पशु पक्षी असू शकतात, निसर्ग असू शकतात. छोट्याशा त्या मुंग्या बघा, किती शिस्तीत एखादा कण असला तर एका रांगेत तो शिस्तीत नेत असतात. त्या सुद्धा आपल्या गुरु आहेत. आपल्यालाही शिकवतात की रांगेचं महत्त्व शिकवतात की नाही? मग आपले हे सगळे गुरु आहेत. ज्या शाळेत आपण शिकतो त्यांचा आदर करणं, त्यांना आपल्या समस्या सांगणं, पुन्हा आपल्याला ते मार्गदर्शन करतात. एखादा प्रश्न आला नाही तर वारंवार विचारणं, त्यामध्ये प्रगत होणं हे आपलं कर्तव्य आहे. गुरु आणि शिष्य यांची जोडी अशी असते की ती कधीच विसरली जात नाही. जसं द्रोणाचार्य अर्जुन आहे आणि अर्जुन आणि एकलव्याला त्यांनी नाकारलं होतं शिक्षण, तरी एकलव्याने त्यांचा पुतळा बनवून त्याने स्वतः अर्जुनापेक्षाही श्रेष्ठ अशा धनुर्विद्ये कला अवलंबली होती, केवळ गुरुचा पुतळा बनवून. म्हणजे सराव हा सुद्धा आवश्यक आहे. त्यामुळे आपण आपल्या गुरुजनांची परंपरा चालवायची आहे, पण आपल्या गुरूंनाही मान द्यायचा आहे. धन्यवाद.